जेव्हा काल झाली ओळखीचा भाव नाही. भेट जेव्हा काल झाली ओळखीचा भाव नाही. भेटण्याची आज बहुधा काळ झाला हाव नाही. भेट जेव्हा काल झाली ओळखीचा भाव नाही. भेटलो होतो कधी अन, भेटलो होतो कधी अन, दोन जीवा प्रेम होते. भेटलो होतो कधी अन, दोन जीवा प्रेम होते. दूर केलास इतका की राहिलो मी साव नाही. भेटण्याची आज बहुधा काळ झाला हाव नाही. घातले जे डोरले तू, घातले जे डोरले तू, फास माझ्या जीवनाचा. घातले जे डोरले तू, फास माझ्या जीवनाचा. काय झाली चूक माझी त्यात माझे नाव नाही. भेटण्याची आज बहुधा काळ झाला हाव नाही. सोडला जरी अचानक, सोडला जरी अचानक चालताना हात माझा. सोडला जरी अचानक चालताना हात माझा. तू अशी का वागली हा प्रश्न माझा राव नाही. भेटण्याची आज बहुधा काळ झाला हाव नाही. वेळ झाली भेटण्याला, वेळ झाली भेटण्याला, होत होती घाबरी तू. वेळ झाली भेटण्याला, होत होती घाबरी तू. का तुझ्या डोळ्यात आता एक माझा ठाव नाही. भेटण्याची आज बहुधा काळ झाला हाव नाही.